छत्रपती शिवरायांचा थोडा स्मारक पाडले ती दुर्दैवी दुखवल्या पण ह्या राजकारणी लोकांना याच्यामध्ये राजकारण आमचं एवढं म्हणणं की तुम्ही छत्रपती शिवरायांच्या वापर करून त्याच्यावर राजकारण करतो तुम्हाला खूप लागला दुसऱ्या राजकारण करण्यासाठी जो कोण दोषी आहे ना तो पाहिजे एक तर कायद्यात दुर्मितीच झाली पाहिजे की कुठल्याही महापुरुषांचं असं बांधकाम करणार असो किंवा त्याच्यात संबंधित काही लोक असो हे सुटलेच नाही आहे कारण जर दर्जा ही बांधकाम तुम्ही करणार असाल तर असे लोक रस्त्यावरती फिरायला ठेवलेच नाही पाहिजे आता आपणही प्रत्यक्ष तिथे जाऊन बघूया आपणच बोलतोय काय होतं कसं होतं आता आज महायुतीकडून आज सर्वत्र आंदोलन केलं जात आहे भाजपच्या वतीने आंदोलन केली जात आहेत आज सिंधुदुर्गात परमिशन नसताना देखील संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केली जात आहेत कस पाहत नाही शेवटी ते राजकारण करणारच हे लोक छत्रपती शिवराया राजकारण करणार आहे आणि शेवटी हे ज्यांचा विरोध बघा तुम्ही त्यांनी जर बरोबर असे नाटक केले ना पुरे जनता राजा ज्यांचा विरोध होता मात्र सत्तेत असताना परवानगी नाही मिळत आहे आणि देखील आंदोलन करतायत आज हे काम करा ना दोघ त्याला सापडून आणा ते उपस्कार करून गेला कोणी कोणी करायला तातडीने लावलं तो पण शेव त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात ये तातडीने उभा करण्यासाठी कारण जे तीन तीन वर्षात होत नाही असं म्हणणं आहे ते सहा सात महिन्यातले सोबत नेमका करून कोण आहे होती कॉन्ट्रॅक्टरला हे करू करून दाखवून आपल्याला काय वाटतं राज्य सरकारने जबाबदारी झटकली आणि ती नौसेनेवर ढकलली आहे देशाच्या नौसेनेकडनं हा कुत्रा उभारण्यात आला होता असं म्हटलं जात आहे याकडे कसं बघणार नाही त्याचं थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार जनतेसमोर येणार नेमकं काय झालंय काय घडलंय कोण कोण दिवशी येत काय होणार आहे

मला काय म्हणजे तुमच्या प्रश्न उत्तर आपण असं कधी वर्धा करत आपण सांगून पडतो पुढचा किती मी आणि माझा समाज या राज्यातली जनता आणि देशातली जनता दोघाव मी माझा माझं कर्तव्य तर जाणं पाणी बघणं भेट देणं आणि दर्शन घेणे माझं टालीम ते आणि ते केलं

जेवणा करा नाही तर सरकारनं कुठे रोजगार करून ठेवलेला आहे एकदर सरकारने सगळ्याच झाला भ्रष्टालाय त्याच्यानंतर तिथं हजारो मच्छिमारांचं जीवन जगत असले ते जर उद्धवस्त होणार असलं तर ते बांधव नाही करून घेणार मी तर त्या माहिती घेणार शेवटी महाराष्ट्रात समाज जर मच्छीमार बांधवांना होणार असला तर महाराष्ट्रातला सगळ्या समर्थ्यांच्या बाळाशी ताकदी होणार thank you